प्रश्न क्रमांक 1. भारतात पहिला स्मार्टफोन कधी लॉन्च झाला होता? तुमचे पर्याय आहेत: 1, 2005, 2, 2007, 3, 2008, 4, 2009. अचूक पर्याय आहे 4, 2009. प्रश्न क्रमांक 2. मच्छरचे आयुष्य किती दिवसांचे असते? तुमचे पर्याय आहेत: 1, 50 दिवस, 2, 56 दिवस, 3, 60 दिवस, 4, 65 दिवस. अचूक पर्याय आहे 2, 56 दिवस. प्रश्न क्रमांक 3. मानवाच्या शरीरात एकूण किती हाडे असतात? तुमचे पर्याय आहेत: 1, 365, 2, 206, 3, 300, 4, 306. अचूक पर्याय आहे 2, 206. प्रश्न क्रमांक 4. कोणता जीव आपल्या पायाने चव घेतो? तुमचे पर्याय आहेत: 1, फुलपाखरू, 2, मधमाशी, 3, गोगलगाय, 4, खेकडा. अचूक पर्याय आहे 1, फुलपाखरू. प्रश्न क्रमांक 5. साप लगातार किती वर्षे झोपून राहू शकतो? तुमचे पर्याय आहेत: 1, 5 वर्ष, 2, 3 वर्ष, 3, 2 वर्ष, 4, 1 वर्ष. अचूक पर्याय आहे 2, 3 वर्ष. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न क्रमांक 6. कोणता जीव पाण्यात राहून पाणी पित नाही? तुमचे पर्याय आहेत: 1, मगरमच्छ, 2, मासा, 3, बेडूक, 4, ऑक्टोपस.
अचूक पर्याय आहे 3 बेडूक. प्रश्न क्रमांक 7. निळा गुलाब कोणत्या देशात बघायला मिळतो? तुमचे पर्याय आहेत 1 नॉर्वे, 2 भारत, 3 चीन, 4 जपान. अचूक पर्याय आहे 4 जपान. प्रश्न क्रमांक 8. कोणता पक्षी दगड खाऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत 1 घुबड, 2 शहामृग, 3 कावळा, 4 कबूतर. अचूक पर्याय आहे 2 शहामृग. प्रश्न क्रमांक 9. भारतातील सर्वात रुंद नदी कोणती? तुमचे पर्याय आहेत 1 ब्रह्मपुत्रा, 2 नर्मदा, 3 कावेरी, 4 गोदावरी. अचूक पर्याय आहे 1 ब्रह्मपुत्रा. प्रश्न क्रमांक 10. कोणता पक्षी स्वतःच्या डोक्याला झोपवू शकतो? तुमचे पर्याय आहेत 1 चकोर, 2 घुबड, 3 कावळा, 4 बदक. अचूक पर्याय आहे 4 बदक. प्रश्न क्रमांक 11. कोलगेट कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे पर्याय आहेत 1 चीन, 2 भारत, 3 अमेरिका, 4 कोरिया. अचूक पर्याय आहे 3 अमेरिका. प्रश्न क्रमांक 12. कोणता आजार असलेल्या लोकांनी रताळे खाऊ नये? तुमचे पर्याय आहेत 1 मुतखडा, 2 कावीळ, 3 शुगर, 4 दमा. अचूक पर्याय आहे 1 मुतखडा. प्रश्न क्रमांक 13. विराट कोहलीचे जन्म कुठे झाले होते? तुमचे पर्याय आहेत 1 मुंबई, 2 दिल्ली, 3 पुणे, 4 नागपूर.
अचूक पर्याय आहे 2 दिल्ली. प्रश्न क्रमांक 14. कोणत्या देशातील लोक मोबाईलचा वापर नाही करू शकत? तुमचे पर्याय आहेत 1 कोरिया, 2 कंबोडिया, 3 आफ्रिका, 4 पेरू. अचूक पर्याय आहे 4 पेरू. प्रश्न क्रमांक 15. मानवाचे हृदय एका मिनिटात किती वेळा धडकते? तुमचे पर्याय आहेत 1 70, 2 72, 3 75, 4 82. अचूक पर्याय आहे 2 72. प्रश्न क्रमांक 16. भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत 1 गोरखपूर, 2 हुबळी, 3 कलकत्ता, 4 कानपूर. अचूक पर्याय आहे 2 हुबळी. प्रश्न क्रमांक 17. कोणत्या राज्यातील मुली सर्वात कमी शिक्षित आहेत? तुमचे पर्याय आहेत 1 राजस्थान, 2 बिहार, 3 आंध्र प्रदेश, 4 केरळ. अचूक पर्याय आहे 1 राजस्थान. प्रश्न क्रमांक 18. रायगड किल्ला कोणी बांधला? तुमचे पर्याय आहेत 1 शहाजी, 2 संभाजी, 3 बाजीराव, 4 हिरोजी. अचूक पर्याय आहे 4 हिरोजी. प्रश्न क्रमांक 19. पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत 1 पायरिया, 2 मधुमेह, 3 पित्त, 4 फिट.
अचूक पर्याय आहे 2, मधुमेह. प्रश्न क्रमांक 20. कोणत्या राज्यात एकही विमानतळ नाही? तुमचे पर्याय आहेत: 1, मणिपूर, 2, तमिळनाडू, 3, छत्तीसगड, 4, सिक्कीम. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.